पिक्चर सुरू होतो तेव्हा आपल्याला टीव्हीचं दुकान दिसतं. आपली वडाप नंबराला लावून पॅसेंजरला उन्हात ताटकळत ठेवून वडाप ड्रायव्हर दुकानातल्या टीव्ही समोर बसलेला असतोय. टीव्हीवर काय सुरू असतं तर जुन्या मॅचच्या हायलाइट्स. या हायलाइट्स बघण्यात त्याला इंटरेस्ट असायचं कारण एकच, सचिन तेंडुलकर बॅटिंग करत असतो. हा गडी सचिनच्या बॅटिंगमध्ये इतका गुंततो की शेवटी एक पॅसेंजरच त्याला ओढून घेऊन जातो. इथनं सुरू होते tendlya पिक्चरची स्टोरी. नाही नाही स्टोरी सांगणार नाही आणि रिव्ह्यू पण देणार नाही, फक्त एवढंच सांगणार की tendlya पिक्चर बघायला का पाहिजे. एका बाजूला मराठी पिक्चरला गर्दी होत नाही, मराठी पिक्चर एकाच टाईपचे निघायला लागले, आता काय दमच राहिला नाही, अशा चर्चा होत असतात. आणि दुसऱ्या बाजूला तेंडल्यासारखा picture, superstar hero heroine, blockbuster गाणी, जंगी मार्केटिंग, मोठ्या बॅनरचं बॅकिंग यापैकी काहीच नसताना थिएटरमध्ये येतो आणि लोकांचं खतरनाक प्रेम मिळवतो. कशाच्या जीवावर? तर पिक्चरमधल्या गोष्टीच्या जीवावर. tendlya नावामुळे आपल्याला वाटतं की एकतर फक्त क्रिकेटवरचा पिक्चर असेल किंवा सचिन तेंडुलकरवरचा तरी. तेंडल्यामध्ये क्रिकेट आहे, अगदी टीव्हीवरच्या इंटरनॅशनल मॅच पासून ते माळावरच्या पंचवीस रुपयाच्या मॅच पर्यंत, एम आर एफ बॅट, थम्सअपची एनर्जी आणि सचिनची बॅटिंग असा सगळा शून्य मिनिटात नाईन्टीजमध्ये नेणारा नॉस्टॅल्जिया आहे. पण त्यापेक्षा भारी म्हणजे तेंडल्यामध्ये गावाकडची इबलीस माणसं आहेत, आयवाच्या कलर टीव्हीचं फॅड आहे, चोरून गिफ्ट देणारं प्रेम आहे आणि लय खतरनाक वाटणारी जिद्दही. tendlya पिक्चरची स्टोरी जशी जिद्दीभोवती फिरत राहते तशीच हा पिक्चर बनवण्याची स्टोरी ही जिद्दीचीच आहे. सचिन जाधव हा इस्लामपूरचा मुलगा, घरात वडील शिक्षक आणि याचं युपीएससी करायचं स्वप्न, पण सचिन तेंडुलकरवर अफाट जीव आणि प्रेम. आता प्रेम करणारी सामान्य माणसं काय करतात तर सचिनच्या बर्थडेला त्याच्यावर एखादी पोस्ट लिहितात किंवा फार फार तर त्याला भेटण्यासाठी एखादा जुगाड लागतोय का हे बघतात. पण या सचिनचं त्या सचिनवरचं प्रेम असामान्य निघालं. सचिनकडून आपण जे काही शिकलो, जे काही आतापर्यंत अनुभवलं त्यावर यानं पिक्चर काढायचं ठरवलं. पिक्चरची काहीच बॅकग्राऊंड नव्हती, टेक्निकल गोष्टींपासून पैशांपर्यंत सगळे प्रॉब्लेम वसीम, वकार, इम्रान, कादिर बनून बॉलिंगला उभे होते. पण हा सचिन सुद्धा म्हणाला, मैं खेलेगा. वडिलांना रिटायरमेंट फंडमधून आलेले सगळेच्या सगळे पैसे लावले. एफ टी आय I मधून पासआउट झालेल्या नचिकेत वायकर या आपल्या मित्राला सोबत घेतलं. आपला दोस्त काहीतरी येडं धाडस करतो हे बघून स्पर्धा परीक्षांचे क्लासेस घेणारा चैतन्य काळे नावाचा आणखी एक दोस्त निर्माता म्हणून सोबत आला आणि tendlya पिक्चर उभा राहायला सुरुवात झाली. पिक्चर उभा करणं हे बोलायला आणि ऐकायला सोपं वाटतं, पण करायला कठीण. आपण नवखे असलो तरी पिक्चर बनवण्यात टेक्निकली कुठंच तडजोड करायची नाही हे तेंडल्याच्या टीमनं पक्क केलं होतं. नुसते लेखक आणि दिग्दर्शकच नाहीत तर तेंडल्यामधले अभिनेतेही नवीन आहेत. त्यात या भावांनी पहिल्याच पिक्चरमध्ये बारक्या पोरांना कास्ट करायचं ठरवलं. नेट प्रॅक्टिस नव्हती करी, पण जसे आहोत तसंच दाखवायचंय म्हणल्यावर या पोरांना बॅटिंगला काही लोड आला नाही. प्रत्येकाच्या अभिनयातली सहजता हेच तेंडल्याचं पॉवर हाऊस ठरलं.
वडिलांचा अख्खा रिटायरमेंट फंड आणि मित्रानं आयुष्यभर साठवलेली पुंजी या एवढ्या बळावर पिक्चर निघणं अवघड होतं. शूटिंगमध्ये जोर लावूनही पिक्चर थिएटरमधून लोकांपर्यंत पोहोचवणं हे जास्त जोखमीचं काम होतं. पण सचिन तेंडुलकर कधी ऑस्ट्रेलियन बॉलिंगला भिला नाही, मग आपण का भ्यायचं असा विचार करत ही टीम लढत राहील. घरदार गहाण टाकून कर्ज घेतले, मित्रांकडून पैसे उसनवारी घेतले. sunandan leleंसारखा अनुभवी माणूस लागेल ती मदत करायला ठामपणे पाठीशी उभा राहिला आणि दोन हजार अठरा मध्ये तयार झालेला tendlya चोवीस एप्रिल दोन हजार वीस ला सचिनच्या बर्थडे दिवशी रिलीज करायचं नक्की झालं. ते सचिन नव्वदीत आला की आउट व्हायचा बघा, डिट्टो तसंच झालं आणि लॉकडाऊन लागलं. महाराष्ट्र शासनाचे पाच आणि एक नॅशनल अवॉर्ड मिळूनही तेंडल्याचं रिलीज होणं रखडलं. एकीकडे लॉकडाऊनचे दिवस वाढत होते आणि दुसरीकडे डोक्यावरचा कर्जाचा डोंगर. सचिनच्या नावापुढं शंभरचा आकडा जितक्या वेळा दिसला नसेल तितका एक कोटी सत्तर लाखाचा आकडा तेंडल्याच्या टीमचं टेन्शन वाढवत होतं. कर्ज फेडायचे इतर मार्ग बंद झाले तेव्हा या टीमनं स्वतः मैदानात उतरायचं ठरवलं. सहदिग्दर्शक sachin jadhav शेतात राबतायत समजल्यावर पिक्चरमधले काही बाल कलाकारही बॅगा घेऊन आले आणि रानातच राहून काम करायला लागले. लॉकडाऊनच्या काळात ही पोरं रात्रंदिवस राबून शेतात भाजीपाला पिकवायची आणि गावात जाऊन विकायची. जरा कुठं तरुण निघतोय असं वाटायला लागलं तेवढ्यात पूर आला आणि शेत, शेतीचं सामान आणि या पोरांची स्वप्न सगळंच उद्ध्वस्त झालं. तरी यांचं पीच सोडायचं नाही हे म्हणणं कायम होतं. पुन्हा शून्यातून उभं राहायचं म्हणून स्वतःच्या शेतासोबतच दुसऱ्यांच्या शेतात जाऊन काम केलं. अगदी पिक्चर रिलीज व्हायच्या तीन महिने आधीपर्यंत. या सगळ्या संघर्षातून tendlya लोकांपर्यंत पोहोचला. अगदी स्वतः सचिन तेंडुलकरनंही पाहिला. थिएटरमध्ये आल्यावर तेंडल्याची टक्कर the Kerala story, Maharashtra शाहीर अशा मोठ्या सिनेमांशी सुरू झाली. केरला स्टोरी नॅशनल लेवललाच हिट गेला, त्यामुळे साहजिकच त्याला शो जास्त मिळाले. महाराष्ट्र शाहीरनेही दुसऱ्या आठवड्यात चांगली बॅटिंग केली. पण या सगळ्यात तेंडल्याची गोची झाली. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी महत्वाच्या मल्टिप्लेक्समध्ये शोच मिळाले नाही. आत्ताही चेक केलं तर मुंबईमध्ये तीन आणि पुण्यात फक्त सात शोज तेंडल्याला मिळालेत. गावाकडेही एखाद दुसऱ्या शोवर भागवलं जातं. माउथ पब्लिसिटीच्या जोरावर तेंडल्याबद्दलची चर्चा वाढत असली तरी घरापासून थिएटर लांब आहे, ऑड टायमिंगचा शो बघायला कोण जाणार अशी कारणं देत बरीच लोक tendlya बघायला तेवढी जाईनात. पण कसं आहे माहिती का, तेंडल्याची गोष्ट आपली वाटणारी. पिक्चर बघून आल्यावर फेसबुकला पोस्ट, व्हॉट्सअपला स्टेटस टाकण्याआधी गावातल्या मित्राला फोन करून क्रिकेटच्या, दोस्तीच्या आणि जिद्दीच्या गप्पा माराव्यात असं वाटायला लावणार. त्यामुळे tendlya बघा. वाट वाकडी करून थोडं लांब जावं लागलं, दुपारची किंवा संध्याकाळची वेळ ऍडजस्ट करावी लागली तरी चालते, पण हा पिक्चर तेवढा चुकवू नका. आपण मराठी माणसंच मापं काढताना म्हणतो, साऊथवाले बघा त्यांची गोष्ट कसली भारी सांगतात, आपल्या मराठीवाल्यांना काही जमत नाही. पण आपल्या मराठी माणसांना काय जमतं, ते आपली गोष्ट कशी सांगतात हे बघण्यासाठी का होईना पण tendlya थिएटरात जाऊन बघा.
तर कुठं तेंडल्यासारख्या आपल्या वाटणाऱ्या गोष्टींना बळ मिळेल, स्क्रीन्स मिळतील आणि तर कुठं या आपल्या वाटणाऱ्या गोष्टी टिकून राहतील. tendlya चित्रपट कसा बनला, हा बनवताना कुठल्या अडचणी आल्या याबाबत BolBhiduनं तेंडल्याचे लेखक आणि सहदिग्दर्शक sachin jadhav यांची विस्तृत मुलाखत घेतली. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तुम्ही tendlya बघितला असलात तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.